राशन कार्ड। कुछ दिन बाद विवाह में भी आरक्षण आ जाएगा। एससी वाले तीन पत्नी, एसटी वाले दो पत्नी, ओबीसी वाले एक पत्नी और जनरल वाले के पास कुछ भी नहीं, क्योंकि जिनके पास नौकरी नहीं उनके पास छोकरी नहीं।
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आरक्षण म्हणजे नेमकं काय असतं किंवा आरक्षण कशासोबत खातात हेच काही लोकांना समजत नाही. त्यांना फक्त आरक्षणावरनं जातीवाद करायचा असतो किंवा आरक्षणावरनं बोलून जे आहे कोणाच्या तरी जातीला किंवा कोणाच्या तरी भावनांना हिनवायचं असतं. अशा प्रकारचं काम जे आहे काही जातीवादी लोकांकडनं किंवा काही मनुवादी किड्यांकडनं केलं जातं. तर सध्या जे आहे सोशल मीडियावरती एका मुलीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्या मुलीने जे आहे सध्या आरक्षणाबाबत टीका टिप्पणी करत असताना तिने थेट महिलांचा अपमान केलेला आहे. मागासवर्गीय महिलांचा असेल किंवा त्यासोबत आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या सर्वच लोकांचा अपमान केला आहे. तर सर्वात अगोदर ती आरक्षणाबद्दल बोलत असताना तिला हेच माहीत नाही की आरक्षण कशासाठी असतं. आरक्षण जास्त हे प्रतिनिधित्व निर्माण करण्यासाठी असतं, ना की आरक्षण हे नोकऱ्या मिळवण्यासाठी किंवा ना की फुकटच्या गोष्टी मिळवण्यासाठी असतं किंवा राशन मिळवण्यासाठी असतं, असं काही नसतं. आरक्षण असतं प्रतिनिधित्व निर्माण करण्यासाठी. परंतु ह्या लोकांना यांची बुद्धी एवढी छोटी असते की आरक्षण नेमकं काय असतं हेच यांना समजत नाही. ही जी महिला आहे मित्रांनो, ही स्वतः महिला असून देखील ही त्या ठिकाणी आरक्षणाबाबत बोलत असताना म्हणते की आरक्षण हे जे आहे आजकाल लग्नामध्ये देखील लागू व्हायला पाहिजे. म्हणजे त्याने होईल असं की जो SC कॅटेगरीमध्ये येईल त्याला 4 बायका भेटतील, जो OBC मध्ये येईल त्याला 2 भेटेल आणि जनरलवाल्याला बायकोच भेटणार नाही. अशा प्रकारचे वेगवेगळे स्वतःचे तर्क वितर्क लावत तिने जे आरक्षणाचा तर मजाक उडवलीच, परंतु त्याचसोबत त्या ठिकाणी असणाऱ्या महिला वर्गाचा देखील अपमान करण्याचा प्रयत्न केला किंवा महिला वर्गाचा तिने अपमान केला आहे. सध्या तिचा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे आणि त्यामुळे तिच्याबद्दल ज्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील सोशल मीडियावरती येताना दिसत आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.